नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे नऊ जुलै. आपण सकाळच्या अपडेटमध्ये सांगितलं होतं की कोणत्या ठिकाणी पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. आपण आज दुपारच्या अपडेटमध्ये बघणार आहोत की कोणत्या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे आणि कोणत्याच ठिकाणी जोरदार पाऊस चालू आहे आणि कोणत्या ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या विभागातून तर नाशिक या ठिकाणी दुपारच्या सुमारासुद्धा आज नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणीसुद्धा दुपारा मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूर, धुळे, साक्री, मनमाड तसेच आहवा, शिरपूर, वरोळा, जळगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण हे दुपारचं पावसाचं असणार आहे. मुसळधार पाऊस या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर संभाजीनगर विभागात जर बघितलं तर संभाजीनगरच्या भागात गंगापूर, पैठण, अंबड, जालना, श्रीरामपूर तसेच लिंबे जळगाव, बेडकीन तसंच पैठण, भानस, वडाळा, भैरोबा या ठिकाणी सुद्धा पाऊस हा मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. त्याचबरोबर अंबड, जालना, परतूर, गेवराई, बीड, पाथर्डी, माजलगाव, पाथरी, सायलू या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. देऊळगाव राजा, मोरा, सिल्लोड, कन्नड, तळवड, चिखली, बुलढाणा, अजंठा, पाचोरा, चाळीसगाव, मा मोटाला तसेच जामनेर, मलकापूर, खामगाव या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. त्याचबरोबर अकोट, अकोला, करंजाळा, अमरावती, अचलापूर, आर्वी, यवतमाळ तसेच कोंढाली, वर्धा तसेच नागपूर, उमरेड, यवतमाळ, पुसद, उमरखेड, वाशिम, हिंगोली, लोणार, जंतूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. चंद्रपूर या भागामध्ये पाऊस हा कमी स्वरूपाचा असणार आहे, तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. तर अमरावती, वर्धा या ठिकाणी, यवतमाळ, मोकाना, उमरेड, नागपूर, भंडारा या ठिकाणी हा पाऊस मुसळधार पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच आपण पुणे भागात जर बघितलं तर पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, कलबुर्गी, अफलातूर, लेंडी या ठिकाणी मात्र दुपारच्या सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. अधूनमधून फक्त पावसाचे स्वरूप सरी पडू शकतात, पण इथं कोणताही पाऊस जोरदार नसणार आहे. तसेच पुणे विभागामध्ये केंद्र पुणे केंद्रातच फक्त त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतो. बाकीच्या कोणत्याही त्या विभागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता दिसत नाही. जसे जेजुरी, दौंड, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, बार्शी, तुळजापूर या ठिकाणी कोणताही पाऊस पडणार नाही दुपारच्या सुमारास. त्याचबरोबर सातारा, पलूस, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, निपाणी, जत तसेच गोकाक, बेलगाव, बागलकोट, लैकल तसेच तालिकोट या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. पणजी, रत्नागिरी, दापोली, सातारा, मुंबई साईड, पालघर, वलसाड, सुरत या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास हा पाऊस मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. आपण आता दुपारच्या सुमारास बघितलं, आता आपण संध्याकाळच्या सुमारास बघूया की सात आठ नऊ वाजता कोणत्या पावसाला तिथं विराम भेटू शकतो, तर कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस असू शकतो. आपण बघू शकतो की नाशिक, संभाजीनगर, तसंच अहिल्यानगर, बीड, लातूर, अकलूज, सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, लोणार, पुसद, आदिलाबाद हे जे पूर्ण जिल्हे दिसते आहेत आपल्याला, सांगली, बागलकोट, रायचूर, हैदराबाद, कलबुर्गी, विजयपूर या ठिकाणी संध्याकाळी सुमारास दहा सुमारास कोणताही पाऊस पडणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी हलके वारे वाहण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी आहे मित्रांनो. नाशिक विभागामध्ये पण नाशिकच्या विभागामध्ये फक्त फक्त ना इगतपुरी आणि त्र्यंबक या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. मात्र मनमाड, मालेगाव, धुळे, पारोळा, साक्री, नवापूर, नंदुरबार, शिरपूर, जळगाव, सिल्लोड, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी मात्र वातावरण संध्याकाळच्या टायमाला ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसणार नाही असा अंदाज या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. अकोला, अमरावती, नागपूर या भागात सुद्धा रात्रीच्या वेळेस पाऊस हा एकदम कमी झालेला असेल, तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसेल. मात्र बलोदा, धमतरी, रायपूर, मसो महासमुंद, दुर्ग तसेच गोंदिया, भंडारा, उमरेड, मोकाना, गडचिरोली, कापसी, चंद्रपूर, वाणी, मोकाना, यवतमाळ या ठिकाणी मात्र रात्री सुमारसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तर ही झाली संध्याकाळची अपडेट मित्रांनो. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण एकदा भेटणारच आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.